नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आज आपण तिसरा टप्पा हार्वेस्टिंग चालू आहे आपली taivan pink पेरूची. तर हे तुम्ही पाहू शकता, माल तोडणी चालू आहे. माल तोडून कॅरेट भरून बाहेर काढत आहोत. आणि आजची जी पॅकेजिंग राहणार आहे ते 8.5 किलोची पॅकेजिंग राहणार आहे. आणि आजचा जी आपल्याला रेट लागलेला आहे पेरूला, ते रेट म्हणजे मी तुम्हाला पुढे सांगेन. ते तुम्ही पाहू शकता छाटणी कशा पद्धतीने चालू आहे पेरूची. आणि हे तुम्ही पाहू शकता साईज, कलर कसला आलेला आहे. 350 ग्रामच्या वरी पेरूची साईज झालेली आहे आपल्या. आणि इथे छाटणी चालू आहे. छाटणीमध्ये जे एखादा लहान पेरू आलेला असतो तो काढणे किंवा एखादा डॅमेज माल झालेला असेल ते काढत आहेत. आणि आज जे आहेत कॅरेट लहान आहे, ते कालची जी छाटणी झाली होती त्यामध्ये आपण 17 किलोचे कॅरेट होते. आणि आजची जी कॅरेट आलेली आहे ते आता हे माल जे आहे आपलं विशाखापट्टणम जात आहे, म्हणून आजची कॅरेट लहान आहे. ते 8.5 किलोची पॅकेजिंग आज सुरू केलेली आहे आपण. खाली वरी पेपर घालून मधी पेरू ठेवून वरून चिकट टेप मारून पॅकेजिंग सुरू आहे. तर आज जी आपल्याला taivan pink पेरूला रेट लागलेला आहे, आपला जी पहिला तोडा गेला सुरुवातीला त्या तोड्याला 74 रुपये किलो इतका रेट लागला. आणि नंतर त्याच्यानंतर 3 ते 4 दिवस गॅप दिलेला होता. त्यावेळेस दुसरा टप्पा जे आपण छाटणी करून घेतलो त्यावेळेस आपल्याला 78 रुपये किलो इतका रेट लागलेला होता. दुसरा तोडा आपला हैदराबादला गेला, दुसऱ्या वेळेचा माल. आणि आपलं जी तिसरी पॅकेजिंग आहे आज हार्वेस्टिंग चालू आहे. आणि आजचा जे आपला माल जात आहे ते विशाखापट्टणमला जात आहे. तर आपल्याला आज जी पेरूला भाव लागलेला आहे ते 80 रुपये किलो हे भाव लागलेला आहे.
तर हे तुम्ही पाहू शकता, CCTV कॅमेऱ्यामधून हा रेकॉर्डिंग केला व्हिडिओ आहे. तर 80 रुपये किलो म्हणजे वरचेवर 2 दिवसाला 3 दिवसाला 2 रुपयानं 3 रुपयानं 4 रुपयानं रेट पेरूचे वाढत चाललेले आहे. सुरुवातीला 74, नंतर लागला 78 आणि आता 80 रुपये. तर प्लॉट मोठा असल्यामुळे आपण ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये माल तोडून घेऊन जात आहोत जिथं छाटणी चालू आहे तिथं. आता तुम्ही पाहू शकता पेरूची क्वालिटी, पेरूची साईज 350-400 ग्राम, 425 450पर्यंत आपला पेरू गेलेला आहे. आणि आपण हे स्वतः आपली बागेची पूर्ण मेहनत, फवारणी, खात टाकणे, बेसळ डोस, प्रत्येक हे काम जे आहे ते आपण ते स्वतः केलेले आहेत. कोणाच्या मार्गदर्शनाखाली आपण बाग आणलेली नाही. तर जर कोणी शेतकरी असतील पेरू उत्पादक, त्यांचा माल जर हार्वेस्टिंगला आलेला असेल तर त्यांनी कमेंट करून त्यांचा नंबर देऊ शकतात. ते नंबर मी व्यापाऱ्यापर्यंत पोहोचायचं काम करेन, जेणेकरून त्यांना पण 80 रुपयेपेक्षा चांगलंच भाव लागेल. तर नक्कीच तुम्ही कमेंट करून मला सांगा की जर हार्वेस्टिंगला आलेला असेल तर मी व्यापाऱ्यासोबत त्या नंबर शेअर करेन. तर पाहू शकता तुम्ही पेरूची क्वालिटी, पेरूची साईज. आपण जे हार्वेस्टिंग करण्यासाठी कॅरेट घेतलेले आहे ते 20 ते 22 किलोचे कॅरेट आहेत आणि एका कॅरेटमध्ये 3 किंवा 2.5 कॅरेट 8 किलोचे भरत आहेत. एका पिकअपमध्ये 250 कॅरेट माल बसतो. 250, 260, 250 इतका माल एका कॅरेटमध्ये बसतो. आणि टोटल जे वजन आहे पेरूचं एका पिकअपमध्ये ते 2 टनच्या प्लस इतका वजन येतो. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल शेतकरी मित्रांनो धन्यवाद तुमचा. व्हिडिओवर जर कोणी नवीन आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.